Solapurचं I T park झालं मंजूर. Solapur शहरासाठी आनंदाची बातमी आहे. होटगी रोड विमानतळाच्या पुढे असलेल्या होटगी तलावाजवळ जलसंपदा विभागाच्या पन्नास एकर जागेवर I T park उभारण्याचा प्रस्ताव मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या हाय पॉवर कमिटीने मंजूर केला आहे. येत्या दोन ते तीन दिवसात एम I D C विभागाकडून याबाबत नोटिफिकेशन्स काढले जाणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. तीन कोटी वीस लाख रुपये जागेचा मोबदला म्हणून जलसंपदा विभागाला द्यावे लागणार असून ही जागा पूर्णपणे मोफत द्यावी असा प्रस्ताव एम I D सीने जलसंपदा विभागाला दिला आहे. या ठिकाणी साठ मीटर एवढ्या उंचीच्या इमारती होऊ शकतील, शिवाय चाळीस ते पन्नास हजार लोक नोकरी करतील अशी व्यवस्था या I T पार्कमध्ये होईल. एम I D C कडून नोटिफिकेशन्स काढल्यानंतर पुढील दोन ते तीन वर्षात एम I D C या ठिकाणी इमारती उभा करेल आणि त्या इमारती I T कंपन्यांना भाड्याने देईल. त्यामुळे सोलापूरकरांचे I T पार्कचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क seven four four seven seven four double five double zero आणि seven four four seven seven four double five zero one.